हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं? तर झालं का तुमचं जेवण भाऊ बहिणींनो? आता तुमच्या दाजीचं तर चाललंय जेवण हो का इकडे एकट्या एकट्याच.
जेवण करा या भावा बहिणीनो. काय मला लई भूक लागली, कंट्रोल होणार आहे.
<laughs> त्यांना मी म्हणलं होतं, आई पण म्हणली होती, पण काय खाल्लं नाही. मग परत येताना खाल्लं होतं वडापाव आहे का नाही?
हो.
पण आता उशीर झालाय त्यामुळे तुमचं दाजी जेवते. आता माझं काय वडापाव खाल्लं, येताना वडापाव खाल्लं होतं, त्यामुळं काय भूक नाही मला भावा बहिणींनो. तर कशाचा बेत आहे आज? आमच्या सासूबाईंना दिलेला आहे भात आणि सोयाबीन. आपल्याला काय नाही बरं का पटत हे सोयाबीन. सोयाबीनचं कालवण तुमच्या दाजीला आवडतंय म्हणून खाते ते होय.
हो, मला सोयाबीन आवडते, खातोय आता काय करताय.
<laughs> येळाला केळं आपला काहीतरी खायचा, पोटाला सीताफळ, भुकाला काय ते म्हणतात की. त्यांना आवडतं, एखाद्याला आवडतं, एखाद्याला आवडत नाही. आपल्याला मला नाही आवडत सोयाबीन बरं का, तुमच्या दाजीला आवडत. आता सकाळी मी केली होती बरं का मस्तपैकी अशी गवार. हे कोण आहे कडे गवार दाखव बघू. हाय अशीच आहे, आत्यानं नेलती का नाही, खाल्ली का नाही? हो का, हाय अशीच आहे गवार. हो का, हाय का गवार आणि ज्वारीची भाकर केली होती, कारण की मला कामाला जायचं होतं सकाळी. कामाला निघाले होते मी आवरून. पण त्यात विषय असा झाला की आवीचा बी फोन आला, म्हणला की आका म्हणला आहेत पैसे आहेत तर म्हणला की भरून टाका. आणि त्यात विषय काय झाला, नसती बी गेली, आवीलाच भरायला लावलं असतं बरं का पैसे. पण त्यात विषय काय झाला भाऊ बहिणी, जी पावती जी होती ना ती पावती माझ्याकडेच होती. पावतीशिवाय कुठलं काम चालत नाही ना, त्यामुळं मग जावं लागलं मला. बायला गरम होतंय, तुमचं दाजी बसलं ते उकाड्यातच जेवण करायला. मी जाते बाय तिकडं. फॅनला चला की कसलं गरम होतंय. झाले पण त्यांचं आले आपल्या फॅनच्या हवेला. लय गरम होतं एकतर उकाड्यात. एकतर भाऊ बहिणींनो आज गाडीवर बसून बसूनच नको नको व्हायला लागलं, कारण की सकाळी इथनं गेलो, सकाळी पण घरनं सगळं आवरून ही गेली होती मी. म्हणलं मग जायला बी चांगलं 12:30 वाजता आपण गेलतो का, 12 12:30 वाजता आहे का, 12 12:30 वाजता गेलतो आम्ही भावा बहिणींनो. हां घरनं हलो, त्यात ऊन इतकं, उन्हाच्या नुसते झळायला लागत होत्या झळाया. त्यात विषय असा की मला उद्या कामाला जायचंय ना, कामावर जायचंय मला, त्यामुळं मला कसल्या परिस्थितीत जाऊन यायचं होतं माघारी. तर गेलो आलो.
त्यात आवीला बी काय काम नव्हतं, आवी पण घरीच होता, आई पण घरीच होती. उन्हामुळं ती बाया गेल्या ते वाटतं कामाला, आई नाही गेली. मग बोलली जरा, बसली घडीवर. त्यात मायरू लागली होती भावा बहिणीनं पाठीमागं माझ्या. मायरू मला म्हणली की आपा मला पण यायचंय, मला बी घेऊन जा. तिला आता माझ्याकडे बी कसं भावा बहिणीनं लय नाही, पण तिला आपलं तिला 50 रुपये मी तिला म्हणलं की खा म्हणलं चॉकलेट हे आणून म्हणलं आपो. आणायचा बी विषय काय नाही बरं का, मस्त आता उन्हाळ्याची सुट्टी आहे भावा बहिणीनं, तिला आणली पण असती, त्याचा बी काही विषय नाही. पण तुम्हाला सांगते की आता मी जाते कामाला, मी कामाला जात असल्यामुळं काय होतंय मग मायरूला सांभाळायला कोणी घरी, मायरू तर एकटी नाही राहू शकत ना. आणि भलं तिला दुकानात नेलं तर मग दुकानात तर एक तुम्हाला सांगते गिरायक पण असते, ती गिरायक पण द्यावी लागते ती. आणि दुसरी गोष्ट लहान लेकरांचं कसं अवघडच असतं भावा बहिणींना, त्यामुळं मग जाऊ दे म्हणलं बाळा करते म्हणलं मी तुला भेटायला. तर मला म्हणते की एवढा मोठा जागा नाही वे आणला आपण, एवढा मोठा जागा नाही वे आणला. म्हणलं की नाही जागा आणला म्हणलं. आता बघेन आता माझ्या ज्यावेळेस मी आमच्या सासूबाईंना परकर आणि थोडंसं हे आणलं होतं सामान भाऊ बहिणींना, कारण की मी पेमेंट यायच्या आधीच एकतर पेमेंट घेतलेलं होतं. मला 1 तारखेपासून महिना चालू करायचा होता पेमेंटचं, हे मी तुम्हाला सांगितलेलंच होतं. मग जितकं पैसे होतं ते कोणाचं असं देणंही होतं ते पण देऊन टाकलं. त्यात विषय असा झाला की मला काही बहिणींच्या अशा कमेंट आलता की तू तर म्हणली होती की दुसऱ्या पेमेंटमध्ये पूनमताईच्या मुलींना कपडे घेणार आहे म्हणून. तर मी कधी म्हणले कपडे घेणार नाही म्हणून, घेणार आहे भाऊ बहिणींना. पण सध्या कसं आहे माहिती आहे का, परिस्थिती दुसऱ्या पगारामध्येच घेणार होती, पण मला दुसरा जी पेमेंट आहे ना हे माझं पूर्ण पेमेंट नाही झालं, कारण की मी 11 तारखेला कामाला जॉईन झाली होती. तर 11 तारखेला पेमेंट घ्यायचं म्हणल्यानंतर न लय उशिरा पेमेंट होत आहे, त्यामुळं मी 1 तारखेपर्यंत जेवढं दिवस भरलं होतं त्यात मी परत माझं खडा पण झालं, खडा होतं ना 4-5 दिवस कामाचं, त्यामुळं मग ती पैसे कट करून जेवढं पेमेंट आलं तर जांभळा यायला लागलं ते, मग तेवढं जेवढं ॲडजस्ट होत होतं तेवढं मी ॲडजस्ट केलं. घ्यायची पूनम ताईच्या बी मुलींना कपडे होते घेणार आहे, पण असं एकदम जरी नाही जमलं ना तरी ह्या महिन्यात एकीला घेतलं, पुढल्या महिन्यात दुसऱ्याला. कारण की कसं आहे माहिती आहे का, चांगल्यातले चांगले जर कपडे घ्यायचे म्हणलं म्हणजे आता वन पीस लॉंग ड्रेस हे असं घ्यायचं म्हणल्यानंतर ना भावा बहिणी ते काय कमी पैशाला नाही तर चांगलं तुम्हाला सांगते 2-1 हजारापर्यंत त्याची रेंज असते, 2-2.5 हजार रुपये. आता एकदम जर तुम्हाला सांगते आता शिवण्याला, पूर्वाला, किरणला एकदम जर तिघींना घ्यायचं म्हटल्यानंतर ना मग मी एकदम नाही घेऊ शकत. आता मला तर पेमेंट किती तुम्हाला सांगते 5,500 रुपये मला पेमेंट होतं आधी, परत मला केले 6,000 रुपये पेमेंट, ते पण 5,500 रुपये मी पूर्ण काय पेमेंट माझ्याकडे हातात नव्हतं आलं. 6,000 रुपये पण माझ्या काय हातात पूर्ण पेमेंट नाही आलेलं.
आता ह्या महिन्याचं पण आज सुट्टी पडली. तर पूर्ण असं नाही की कंटिन्युअलीच आपलं महिना भरतो असं काही नसतं. आडअडचणी येत असत्या त्या, आपल्या सुट्ट्या पण पडत असत्या त्या. त्यातून तुम्हाला सांगते सगळं ॲडजस्ट करावं लागतं. घरात बी आपल्याला लागतात चार पैसे, घरात बी परपंचासाठी ही संपलं ते आणायचं, ती संपलं ते आणायचं. आपल्याला स्वतःसाठी पण थोडंफार काहीतरी घ्यावं लागतं. आता एक कम्प्लिटली एक महिना झालं मी ड्रेस मटेरियल घेऊन शिवाय टाकलेला आहे. आता त्याच्यासाठी मी पैसे ठेवलं होतं, पण आज आज तुम्हाला सांगते आज तिकडे गेल्यामुळं पेट्रोलला काय पैसे गेलं. परत तुम्हाला सांगते असा वर खर्च पण जायचं म्हटल्यानंतर ना काय आपण असं मोकळं. आता मी तर काही नव्हतं बरं का नेलं खायलाही, पण आता तुम्हाला सांगते ज्यावेळेस आधी आला ना निमगाव केतकीमध्ये तर त्यांना मग वडापाव आम्ही खाल्लं आणि वडापाव घरी पण दिलं होतं मी, मायरोला ह्यांना घरी दिलं होतं. तर जाताना काय नव्हतं मी खायला नेलं त्यांना, त्यामुळं मग काहीच नाही. कसं असतं भाऊ बहिणीला माहिती आहे का, माझ्याकडे जर पैसे असला तर मग मी मागचा मागचा विचार करत नसते कुठल्या गोष्टींचा. ज्याला जे पाहिजे ते घेऊन देते, परत खायला प्यायला पण माझ्याकडे काय हाय गं नसते. कारण की कसं असतं माहिती आहे का, किती धन संपत्ता किती प्रॉपर्टी कामाला तर कुणी घेऊन जात नसते, कुणीच घेऊन जात नाही. खाईल पिईल मस्त राहील एवढंच आपल्या संग येतं. कारण की जीवन आपल्याला एकदाच आहे, ते आनंदाने खुशीनं आपल्या ह्यानं तुम्हाला सांगते जगायचं, खाऊन पिऊन मस्त राहायचं एवढंच. नाही तर किती धनसंपदा कमाव काही उपयोग आहे. आता झोपीचे जांभळा यायला लागला, जेवण करायची सुद्धा का अपेक्षा राहिली नाही माझी. जेवण बी करू वाटत नाही, असं वाटतं झोपावं. कारण की आता एकतर उद्या जायचंय कामाला, सकाळचं सकाळचं घरचं आवरून हे जावं लागतं. ते जीव नुसता वैतागून गेलाय प्रवास आहे, कारण की जाऊन येऊन एवढं सोपं आहे का? त्यात आपल्या स्कूटीला तुम्हाला सांगते एवढी लाईट नाही, त्याचं काहीतरी घडीतच तुम्हाला सांगते ब्रेक पण त्याचा एवढा लागत नाही आणि एवढा मोठी त्याची लाईट पण लागत नाही. त्यात जाताना मी घेतली होती बरं का स्कूटी, बऱ्यापैकी मी चालवली, पण जास्त अशी वायबल होती अशी गाडी, स्कूटी जास्त वायबल होती. इकडं जर चाललं, इकडं आपण चाललो तर इकडं चालल्यासारखे वाटते जास्त असं डांबरीनं. आणि त्यात विषय काय होतो मग मोठे मोठे वाहन आहेत, ट्रक, ST हे ते रस्त्याने प्रवास गाड्या असतात मोठ्या मोठ्या, त्यामुळं म्हणलं की नको आपलं हाताने काहीतरी उद्योग नको. मग तुमच्या दाजीला म्हणलं की घ्या तुम्हीच म्हणलं गाडी, म्हणलं मी बसते महाग, मी बसली मग तुमच्या दाजींना चालवली. त्यात मग एकटी असं एकटं असलं का नाही जास्त गाडीवरती वजन नसलं किंवा एकटी असल्यानंतर न चालवू शकते, काही विषय नाही. पण तुमचं दाजी इतक्या लांबच्या प्रवासाला नको म्हणते तुम्हाला जाऊ, त्यामुळं मग नाही. तर आता तुम्हाला सांगते आईच्या इकडं काय वानावळा आणलाय तुम्हाला दाखवते भाऊ बहिणीनं. तर आई कांदा काढायला जाते, देशी कांदा एकदम मस्त.
अजून नाही म्हणत होती पण म्हणलं बाद झालं. त्या तुमची दाजींची घाई की अगं त्यांना नको आहे, अगं त्यांना नको आहे, अगं त्यांना नको आहे. म्हणलं हाय की म्हणलं. परत लय महाग होते चांगला पावसाळ्यात कांदा. कांदा आणला देशी कांदा आहे, एकदम देशी गोड कांदा लागतो खायला हे देशी गावरान. पूनम त्यांच्याकडे जरा हे ह्या कांद्याची ना कमतरताच असते, कारण की तिकडे आहे ना सगळा असा गुलब्या कांदा असतो, गुलाबी कांदा असतो, गुलाबी. देशी कांदा जास्त तिकडं हे नसतो, गुलाबी कांदा असतो. आणि आईकडे आहे ना, आईकडे ही असं देशी कांदा जास्त असतो. मग उन्हाळ्यामध्ये काढायला जातात बायका, आई पण जाते बायांबरोबर कामाला. पण ते काय होतं उन्हामुळं आहे ना तिच्या असं रक्ताच्या गुळण्या, कारण की तिला आंबील पिताचा बी त्रास आहे. आणि पिताचा त्रास असल्यामुळं मला वाटतं एक गेल्या वर्षी किंवा 2 वर्षापूर्वी पण तिला असंच झालं होतं, लय रक्ताच्या गुळण्या होत होत्या. तर तिला चांगल्या डॉक्टरकडे नेलं होतं, तिथंच केला होता तिला दवाखाना. परत तिला चांगलं बरं वाटलं होतं बरं का. पण परत असं जास्त ऊन म्हणजे काय थोडं ऊन नाही, प्रमाणाच्या बाहेर ऊन आहे मी माव. मग असल्या उन्हामध्ये काम करायचं कंटिन्यू असल्या उन्हामध्ये थोडंसं पण कसं असतं उक्तही घेतलेलं असतं, तर त्यामुळं असं बसू शकत नाही आपण. बायांबरं करावंच लागतं, कारण की प्रत्येक कुठं बी कामाला गेल्यानंतर भाऊ बहिणींना आपलं दुखू खुपू काय का होईना, पण आपल्याला बायांवर काम करावंच लागतं, कारण की आपण दुसऱ्याच्यात कामाला गेलेलो असं म्हणल्यावर काम हे करावंच लागतं. मग असल्या उन्हामध्ये काम हे करायचं म्हणल्यानंतर ना काय होतं, तिला सहन होत नाही, त्यामुळे ती अशा रक्ताच्या गुळण्या होत्या. रक्ताच्या गुळण्या काय चांगलं नाही. मग तिला तेच म्हणलं, बाया जास्त ऊन असेल तर जाऊ नको म्हणलं. आणि त्यात विषय असा की भाऊ बहिणीनं आवीने पण गाडी घेतलेली आहे, तरी पण ती थोडंफार परत करतोय बरं का, ते तसं ॲडजस्ट करतोय, काम करतोय, गाडीचं पण हप्तं फेडतोय. माझं गळ्याच्यावरती गोल्ड लोन केलं होतं ते पण त्याने एक एक म्हणजे असं थोडंसं असं पैसे जमा करून त्याला बी भरलं, म्हणजे करतोय ती करायच्या पद्धतीनं करतोच माणूस, त्याचा काही विषय नाही भाऊ बहिणींनो. पण एखाद्या बारीला घरी राहिलं किंवा काय झालं की कसं असतं, जग हे जनार्दन असतं, समाज ही बोलायलाच असतो. ज्या त्याच्या घरातलं आहे ना जे चालू आहे काय चालू आहे नाही कुणालाच काय माहीत नसतं. पण कसं विनाकारण एखाद्याला त्रास देणं किंवा एखाद्याला बोलणं ही काही लोकांच्या स्वभावामध्येच असतं, ते बोलत राहते. तर चला आणलेलं आहे आता माहेरावर नाही येताना काय वाणावर आणलाय तुमच्या योगिता त्यांना, तर आणले त्या मस्त असं.
गावठी गावरान कांदे. तर चला मग ह्या सगळ्यांनी आपापली काळजी भाऊ बहिणींनो. भेटू आपण. कसं जसं मला वेळ भेटत असेल तसं तर मी व्हिडिओ नक्कीच बनवत असते आणि नक्कीच बनवत राहीन. पण व्हिडिओ बघत जा भाऊ बहिणींनो. खरंच माझी काय भाऊ बहिणींनो, म्हणजे काय भाऊ जे मला भाऊ बहीण सपोर्ट करते त्यांना खरंच मनापासून धन्यवाद. आणि करते तीच जसं त्यांना जमल, कारण की सगळेच असं नाही, ज्यांना जसं जमल तसं व्हिडिओ बघत असते ती सपोर्ट पण करत असतात. असं तुमचं प्रेम राहू द्या. जसं मला टाईम भेटेल असं मी व्हिडिओ पण काढत राहीन. असं तुमचं प्रेम राहू द्या. तर ह्या सगळ्यांना खूप काळजी घेऊ आपण पुढल्या व्हिडिओमध्ये. Bye bye.